लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गेवराई तालुक्यातील निपाणी जवळगा येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांचा झंझावाती दौरा पाहावयास मिळाला. नेहमी वंचित, शोषित, उपेक्षितांना न्याय हक्कासाठी सदैव सरसवणारे अशोक हिंगे पाटील यांना जिल्हाभरात मतदारांचा उत्तम प्रतिसाद लाभत आहे. गावोगावी त्यांचे ढोल ताशाच्या गजरात त्यांचे स्वागत देखील करण्यात येत आहे. विरोधकांना ही निवडणूक सोपी वाटत असली तरी अशोक हिंगे पाटील यांना मिळणारा प्रतिसाद पाहून नक्कीच परिवर्तनाची लाट निर्माण होत आहे. त्याचाच प्रत्यय या लोकसभा निवडणुकीत काही वेगळंच चित्र बीडकर घडवतील असा अंदाज देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.